नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेकडील विजयनगर येथे गौरी विनायक बिल्डर्सचे संचालक प्रसिद्ध उद्योगपती संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनात सालाबादप्रमाणे यावर्षी देखील महाशिवरात्री उत्सव दोन हजार पंचवीस थाटात साजरा करण्यात आला. या निमित्ताने दिवसभरात धार्मिक कार्यक्रम पार पडले. महाशिवरात्री निमित्त गौरी विनायक बिल्डर्स ऑफिसच्या बाहेर फुलांची सजावट, विद्युत रोषणाई आणि भजन कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
त्याचबरोबर बर्फापासून बनवलेले शिवलिंग भाविकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. विजयनगर आमराई तिसगाव परिसरातील भाविकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. संजय गायकवाड तसेच त्यांचे बंधू माजी नगरसेवक देवानंद गायकवाड, आर्किटेक्ट शुभम संजय गायकवाड, जयंता गायकवाड, प्रदीप गायकवाड, विश्वनाथ गायकवाड, संजय मोरे, संजय शिर्के, आनंदा चव्हाण, राम जाधव, महेश तरे, प्रतीक महिले व गौरी विनायक बिल्डर्स परिवाराकडून महाशिवरात्री निमित्त खास तयारी करण्यात आली. यावेळी हजारो भाविकांना प्रसादाचे वाटप देखील करण्यात आले होते.
मी नगरसेवक देवानंद गायकवाड महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा देतो. एवढे बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.